नमस्कार, Rashmicha Tadka या चॅनेलवर खूप खूप स्वागत. नवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज नवरात्रीचा तिसरा दिवस. आज ग्रे कलर आहे बरं का मैत्रिणींनो. तुम्ही सगळ्यांनी साड्या ग्रेमध्ये घाला, ड्रेस घाला आणि मला कमेंटमध्ये सांगा. आता माझ्या मैत्रिणींचे 9 दिवस उपवास असतील आणि 2 दिवस गोड खिचडी, तेच तेच पदार्थ, भगर खाऊन कंटाळा आला असेल. मग आपलं मी काय नवीन म्हणून न्यूडल्स करणार आहे चटपटीत, आणि ते हेल्दी आहे. चला मग आता आपण किचनमध्ये जाऊया. उपवासाचे हेल्दी न्यूडल्स करण्यासाठी लागणारे साहित्य. हे वरीच्या तांदळाचे पीठ. त्यात मी काय केलं, 1 किलो वरी घेतली होती. मग माझे 9 दिवसाचे उपवास आहेत, मग पीठच करून ठेवलं आहे. आणि एक 200 ग्रॅम साबुदाणा टाकला. मग ते वाटीवर पीठ घेतले, बटाटा घेतला आहे, भोपळा घेतला आहे, उपवासाचे मीठ घेतले म्हणजे सेंधव मीठ घेतले, जिरे घेतले, मिरे घेतले, मिरेपूड केली, जिरेपूड, कोथिंबीर, मिरची आणि लाल तिखट. लाल तिखट हे माझं उपवासाचं वेगळंच असतं. प्रथम आपण गॅस चालू करूया. आणि मी 1 वाटी पीठ घेतलं की नाही, मग 1 वाटी पाणी टाकले. तेवढ्याला तेवढंच पाणी टाकायचं. एक छोटा चमचा सेंधव मीठ टाकायचं. पाणी चांगलं उकळून द्यायचं. 1 चमचा तूप टाकूया. आणि आता हे 1 वाटी पीठ पाण्यात घालूया. पाण्यात पीठ मिक्स केलं, झाकण ठेवलं आणि गॅस घालवला. जरा आपल्या पिठाला वाफ येते तर नूडल्स बरोबर खायला लाल भोपळ्याचं सूप बनवूया, खूप छान लागतं आणि करायला पण सोपं आहे. मी हा भोपळा घेतलाय, हा लाल भोपळा उकडून घेतला, त्यात एकदम चिरलेल्या 2 मिरच्या टाकल्या, 2, आणि थोडं मीठ टाकलं, सेंधव मीठ उपवासाचं. आता जिऱ्याची पूड टाकू.
आता तुपाची आपण थोडी फोडणी देऊ. असं उपवास वाटणारच नाही. जे उपवास करत नाही तेही म्हणते मी आज उपवास करणार बाबा. त्यात थोडे जिरे टाकू. आता हे आपण मिक्सरमधनं बारीक केलेलं लाल भोपळा ते मिश्रण टाकूया. हे सूप इतकं चवदार लागतं ना, खूप छान लागतं. करून बघा तुम्ही, कमेंट करा, शेअर करायला तर विसरूच नका. बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझं नोटिफिकेशन आलं ना की तुम्हाला पुढचा व्हिडिओ कधी येते समजेल. आता नूडल्ससाठी आपण हे पीठ छान मऊसूत मळून घेऊ. नाही काय हात भाजतोय माझा बघा, पण थोडासा पाण्याचा हात, तुपाचा हात घेऊन छान मळून घेऊ आपण. असं छान मळून घ्या. साच्यात आपण पीठ टाकू. पहिलं प्रथम तूप लावून घ्या, म्हणजे चिकटणार नाही. शेवयाची ही जाळी लावली बघा मी, जाड लावायची. चला आता आपण मी ह्याला तूप लावले बरं का चाळणीला, आणि अशा पाळून घेऊ. दाब द्यावा लागतोय बरं का भरपूर. अशा तऱ्हेने माझे नूडल्स तयार झाले. आता मी हे 10 मिनटं वाफून घेणार आहे. 10 मिनटं झाली, वाफ पण आली चांगली. आता आपण गॅस घालूया. थोडी तापली आहे कढई. आता आपण तूप टाकू फोडणीला. 4 चमचे टाकू तो. जिरे टाकले की आपण मिरच्या टाकू. मिरच्या थोड्याच टाकल्यात, मी तिखट टाकणार आहे ना उपवासाचं. बटाटे टाकू, हा भोपळा टाकू आणि छान शिजवून त्याला चांगली एक वाफ देऊ. हे बघा आता आपला बटाटा भोपळा शिजत आला. चांगलं शिजून घ्यायचा. तुम्ही भोपळ्याऐवजी सुरण टाकलं तरी चालेल, सुरण सुद्धा खूप सुंदर लागतं. त्यात चिंच गूळ टाका, छान लागणार. हे बघा माझे नूडल्स, हे माझं उपवासाचं तिखट.
आता या नुडल्स टाकायचे. हे बघा. एवढा हा पोटभरीचा पदार्थ होतो ना, तुम्हाला उपवास हे वाटणार पण नाही बघा. हे बघा किती सुंदर दिसतं. आता आपण शेंगदाण्याचा थोडा कूट टाकूया, थोडी कोथिंबीर आणि थोडंसं हळूवार हलवूया. हे बघा, ओलं खोबरं असलं तर अजून उत्तम. हं. पूर्ण झालं. आता गॅस घालूया. अशा तऱ्हेने आपल्या उपवासाच्या नुडल्स हेल्दी आणि हेल्दी सूप लाल भोपळ्याचं इतकं सुंदर झालंय ना की खूप छान झालंय. तुम्ही करा आणि मला कमेंट करून सांगा की किती छान झालंय ते. Bye bye.